नमस्कार मी शंकर मांडेकर आमदार बोर राजगड मुळशी सर दादांचा दा जो अपघात झाला की घातपातावरती हो एवढी पवारांचे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं काय सांगा आता खरं तर या गोष्टीवर आम्ही काय बुन बोललेलं बरं आहे जे काय शासकीय प्रोसिजर आहे ती शासनाच्या त्या ठिकाणी गो सरकारच्या माध्यमात ठिकाणी चालू आहे जे आहे ते अतिशय दुर्दैवी आणि आपल्या राज्याच्या दृष्टीने खूप वेदनादायक आणि अतिशय दुःखदाची घटना आहे पण रोहित पवार जे काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत सातत्याने म्हणतात की हा अपघात नाही घातपातच आहे त्यावर ते आमदार मग तुमचं नेमकं म्हणणार आहे आता शेवटी एखादा अपघात घडतो त्याला कोण कारणीभूत आहे की नाही हे चौकशी केल्यानंतर कळणार आहे ठीक आहे ते त्यांचं म्हणणे चौकशी होईल आणि त्यात काय असेल ते निष्पन्न होईलच ना एकंदरीत दुसऱ्या दिवशी नहीं, नहीं, या ठिकाणी सुरित्राई पवार मुंबईमध्ये गेले त्यांनी या ठिकाणी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली घाई झाली असं लोक म्हणतात महाराष्ट्रामधून यावधी चर्चा सुरू झाली तुम्हाला काय वाटतं नाही नाही या बाबतीत आम्ही फक्त सांगतो आम्ही सर्व आमदारांनीच वहिनींना विनंती केली की आपल्याला पक्ष आपला चालवायचा आहे राज्य सुद्धा हे महत्वाची भूमिका घेत असताना काही गोष्टी वेळेत होणे गरजेचे आहे तेव्हा आम्ही सर्वांनीच विनंती केली वहिनींना की आपण यावं शपथ घ्यावी खऱ्या अर्थाने त्यांनी ते नंतर असं म्हटलं तर कुठेतरी भीती होती की आपल्या आमदार इतर पक्ष मी जातील म्हणून नाही नाही जी सर्व आमदार आहेत दादांच्यावर प्रेम करणारे का आमदार आहेत मी सुद्धा त्यापैकी एक आहे शेवट जी दादाची भूमिका असेल त्याबरोबर आम्ही होतो त्यामुळे भविष्यकाळात वहिनी जे निर्णय घेतील ते वहिनींच्यावर निर्णयाबरोबर आम्ही सर्वच आमदार या ठिकाणी एकजुटीने उभे आहोत सर आपण जे म्हणलं की दादांवरती आपल्या सर्वांचंच प्रेम होतं अतिशय अमोल मिटकरी आपले जे विधानसभा सदस्य आहेत आपल्या पक्षाचे एक ते एकतर्फी किल्ला लढवत आहेत त्यांचं असं म्हणणं की सर्व आमदारांनी मिळून आपला हा विषय तसाच लावायला पाहिजे त्यांना पाहिजे तसं पाठबळ मिळत नाही असं काय वाटतंय ते विधान परिस्थितीवर आमदार आहेत ते आणि ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे परंतु या ठिकाणी आमच्या सर्व आमदारांचं स्पष्ट भूमिका आहे जी वहिनी निर्णय घेते तो आम्हाला मान्य आहे आणि आम्ही वहिनींच्या बरोबर आहोत सुप्रिया सुळेने असा एक मुद्दा उपस्थित केला की रोहित पवार सातत्याने या ठिकाणी अपघात नाही घातपात म्हणतात त्यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करावी तुम्हाला काय वाटतं आता ठीक आहे ते त्यांचं म्हणणे मांडतात ज्या त्याचा प्रश्न आहे गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे गव्हर्नमेंट ठरवून घे ना नक्की काय भूमिका घ्यायची तुम्हाला आमदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की बाबा त्यांच्या आमदार म्हणतात आम्हाला सर्वांना संरक्षण आहेच ना आम्हाला सिक्युरिटी आहे पवार सातत्य रोहित पवार किलर होतात काय वाटतं त्यांच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का नाही नाही आम्ही ते त्यांची भूमिका आहे आम्ही फक्त आहोत आम्हाला एकच माहिती आहे दादा गेले ती अतिशय दुःखद घटना आहे आणि त्या दुःखात आम्ही कायमच त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आहेत परंतु ते जे बोलतात ते त्यांची भूमिका आहे बाबतीत ते, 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 ते निर्णय किंवा त्यांना जे काय अपेक्षा आहेत शेवटी एखादी घटना घडल्यानंतर प्रत्येकाला मला वाटतं या पद्धतीने तपास झाला पाहिजे ती त्यांची भूमिका आहे त्या पद्धतीने सरकार तपास करण्याचं काम करत आहे ना पण सहा सांगितलं नंतर नाही आता खरं आम्ही नवीन पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी आमदार झालेलो आहे त्यामुळे आम्ही काही एवढे लक्ष घातलेलं नाही आणि आम्ही दादा गेल ते बाकी विषय सोडून दिलेला आहे असंही म्हटलं होतं की काही आमदार आता पस्तीस ते वीस ते पंचवीस आमदार जे आहेत ते जातील असंही म्हटलं एकही आमदार आमच्यातला जाणार नाही कारण की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दादामुळे आम्ही आमदार झालेलो आहे याची जाणीव आहे त्यामुळे आम्ही दादांच्या विचारांना सोडून आणि वहिनींना सोडून कुठेही जाणार आपल्या स्नेहसंबंधा विषय एखाद्या हो दादांचं आमच्या खूप प्रेम होतं मी एक गावचा सरपंचपासून ते पं तालुका अध्यक्ष पंचायत समिती जिल्हा परिषद विधानसभा माझा प्रवास झालेला आहे आणि तीनशे चारशे मताचं माझं गाव आहे त्या गावच्या माणसाला दादांनी एवढं मोठं केलेलं आहे आणि एक किमया मी फक्त दादाच करू शकतात